मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अकरा ऑगस्टला सांगली येथे ओबीसीचा जो महाएल्गार मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यासाठी आपले नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब त्या सांगलीमध्ये येऊन ओबीसीच्या प्रश्नावर जो एक महाएल्गार होणार आहे, लिंगायत समाजातील आमचे नेते आदरणीय संजय विभुते, कुंभार समाजाचे नेते राजेंद्र कुंभार, गुरव समाजाचे नेते सुनील गुरव, तसेच सर्वच पोटी जातीतील आमच्या सर्व नेते मंडळींना मी आवाहन करतो, आपल्या लिंगायत समाजाचा ओबीसीचा प्रश्न गेली दहा वर्षे आपण वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करूनही सुटला नाही, तरी हा जो मे महाएल्गार मेळावा होणार आहे, सांगली जिल्ह्यात सात ते आठ लाख लिंगायत समाज राहतो, त्या समाजाला माझी एक कळकळीची विनंती आहे, या ओबीसीच्या महाएल्गार मेळाव्यात आपण सामील व्हावं आणि छगनराव भुजबळ यांना आपण एक चांगल्या पद्धतीचं निवेदन देऊन आपल्या ओबीसीच्या ज्या मागण्या आहेत, आपल्या ओबीसीचे दाखले आहेत, जे दाखले मिळत नाहीत, हिंदू लिंगायत लिहिले, वीरशैव लिंगायत लिहिले, त्या मागण्यासाठी आपण त्या मेळाव्याला सर्वांनी उपस्थित राहावं एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवण्णा, जय लिंगायत.